नाद करती का यावंच लागतं. क्वांटिटी आणि क्वालिटी. गणेश भाऊ बच्चन, सोनू भाऊ धनगर, चाळीसगाव. काठेवाडी शेळींचा लॉट पूर्ण सेल. एका तासामध्ये 33 शेळींचा विक्रा.
पाळल्या काय करायच्या फक्त पाळल्या.
एक नंबर.
क्वालिटी फक्त शेवट. पाहून घ्या पूर्ण लॉट, पूर्ण तोली शेळ्यात एक बी अशी पातळ नाही.
पूर्ण तोली शेळ्या. आणि सगळ्यात महत्वाचं कस्टमर कुठला आपण ते पण विचारू अगोदर. इथून सुरुवात. कुठले दादा? साताराचे. किती शेळ्या काढल्या तुम्ही?
7.
7 शेळ्या काढल्या. कशा घेतल्या?
17,000ने.
17,000ने.
18,000, सॉरी, 18,500.
हा, जे असं ते सांगा. 18,500ने. चालतं, ठीक आहे. हा, एक बोकड. बोकड केवढा घेतात? जो घेतला तेच सांगा.
22,000.
22,000 बोकड. बोकड बघू दे थोडसा. नाद करती का यावंच लागतं. ये क्वालिटी, क्वालिटी क्वांटिटी. सोनूभाऊ धनगर, गणेश भाऊ बच्चे.
बिना गलोलीचा आकाश दादा.
हो, परत यावं लागतं. बरोबर बोलले.
वस्तू.
बरं, इकून कुठलं गाव माऊली? गावाचं नाव सांगा. तुमचे शेट बसले तिकडे, तुम्ही सांगा गावाचं नाव.
गावाचं नाव मुळशी.
हा, पुणे मुळशी.
पुणे.
शेट तिकडे बसले.
मुळशी पॅटर्न वाले.
कसे घेतले? जे असेल तेच सांगा. 20.
20,000 रुपये ना काय दादा म्हशी आहे. हा.
ये इकडे मधले. कुठलं गाव?
इथं नाही, इथं आहे फक्त हे.
बुलढाणा.
बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्हा. कसे घेतले?
18,500.
18,500. किती घेतल्या?
फक्त सोराट आहे आज.
6. तुम्ही कुठले?
म्हसवड.
म्हसवड. तालुका?
मान.
जिल्हा?
सातारा.
सातारा. तुम्ही बी सातारा? तुम्ही साताराचे का? बरं, तुम्ही किती घेतल्या?
पाच घेतल्या.
काय भावाने घेतल्या?
18,000.
18,000. हे बघा मित्रांनो. गणेश भाऊ किती दिले टोटल?
31 शेळ्या दिल्या आकाश दादा.
31 शेळ्या दिल्या.
हो.
तर मित्रांनो 31 शेळ्या दिल्या. आता सौदा हा कसा घडला व्हिडिओ संपूर्ण बघा शेवटपर्यंत. काय दावाने कसे कसे सौदे झालेले, तर सौदे कसे घडले तर तुम्हाला संपूर्ण बघायला भेटणार आहे. हा एक ट्रेलर होता, पुरी पिक्चर बाकी आहे.
बोकड्याचे मालक येऊन
हे बोकड्याचे मालक. चालते. ये काशी ज्या कस्टमरांना शेळ्या दिल्या त्यांच्या शेळींच्या काशी बघा.
सगळ्या कस्टमरच होत. हा,
हे बघा पटापट एकदम
सगळ्यांची मागणी होती आकाश दादा, आम्हाला गाब नाही शेळी गॅरंटीची.
गॅरंटीची. आणि तो कमेंटवाल्याच्या शेळ्या कोणत्या ते दाखवा. तो म्हणतो जुन्या शेळ्या म्हणत होता.
म्हणा कोणत्याही म्हणा, सांग म्हणा कमेंट वाल्याला म्हणा, गणेश बक्षीशी बोल म्हणा.
हा, या ज्या शेळ्या दाखवल्या त्या झाल्या.
ज्या व्हिडिओ मध्ये होत्या, ज्या व्हिडिओ मध्ये होत्या त्या संपूर्ण शेळ्या इथे.
हा, इथं आहेत.
हा, तिने येऊ समोर बघून घेऊ.
बरोबर. काही पण कमेंट करू नये उगाच. ये बघा, ये घागरी. चला चला, ये पहिल्या जाप्याची.
पहिल्या जागेची पाठ हे बघा.
त्याच्या दादांनी कच्च्या शेळ्या घेतल्यात म्हणून त्यांना कच्च्या दाखवतो. एक त्याच्यामध्ये एक तोला थोडीशी आहे, ती पण महिना घेईल. हे बघा, त्यांना कच्च्या पाहिजे शेळ्या.
बघा आकाश दादा,
बरोबर.
हे बघा आकाश दादा,
ये.
हे बघा,
बरोबर. ये गागर.
हे बघा आकाश दादा,
हो, बरोबर. चला ठीक आहे, इकडे बघ. हो, ही एक मोठी माप. बरोबर. या इकडे गाड्या आलेल्या गाड्या, एकाला इथून गाडी करून द्यायचंय. ते मोटरसायकल आले. दाखवा, इथून इथून दाखवा.
हे बा, हे बा, हे बा, हे बा, हे बा,
12 शेळ्या बांधल्या, 12 पैकी कुठल्याही 10 सौदा होणार आहे.
हे बा, हे बा,
दोन पट ते कुठले पण सोडतील.
हे बा, पक्क्या पुऱ्याच्या डायरेक्ट जवळ आलेल्या म्हणजे तोप.
तोली वगैरे बांधून दिले एकदम.
हे बा, पहिला जाप्याची पाड ती. हे बाई लाल. हे बा,
गागर एकदम.
या ज्या व्हिडिओ मध्ये होत्या ना आकाश दादा, त्या त्याच आहेत बरं का.
हा, काय आहेत ना?
हा, हे बा, हे बाई पाठ, हे बी पहिल्या जाप्याची पाठ आहे.
हो, बरोबर.
बोला दादा.
18,000 रुपये द्या.
मागा तुम्ही.
नाही नाही नाही, मी बोललो नाही बाबा, मला पण घोडं जाणार हे येडा काय एवढं इथून तिथे गेला.
हा देतो का रे भाऊ? तुम्हाला येणार नाही 20 आणि 21 दे 20 20च्या भावाने.
मग त्या तिथं जागेवर घेतलेलं मला परवडतात की मग.
एक काम करा दादा, नाही, 200 कमी द्या, 200 कमी द्या बघ दादा, 200 कमी द्या बघ.
नाही नाही, काय बोलू नका. अहो, माझ्याकडे पैसे नाही एवढे, मला तेच द्यायचे इथं जमा करून, तेच जमा करून द्यायचे, जमा करून द्यायचे तेच.
19.5 म्हणते, 19.5 देऊ मारून. दिला, जाऊ द्या. 19.5, 19.5 दिला, 19.5 नाही. आता नाही मग पाहुणा जाऊ द्या, जाऊ द्या पाहुणे, द्या. ल्या, जाऊ द्या,
दे काढा, जाऊ दे, दे.
द्या 19.5, जाऊ द्या.
आण पैसे आण. द्या काढा बोनी काढा, मोठी नोट द्या धरा.
नाही, एकोणीस.
नाही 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 नाही, मी नाही देत,
कसे
नाही नाही.
मी नाही देत, मी नाही देत.
दिला मी 18 दिला भाई, बोल नको. नाही.
बापरे, म्हणजे असं काय कराल तुम्ही?
नाही दादा, आपलं नाही म्हणताय, जाऊ.
नाही म्हणता?
असं कसं नाही
नाही नाही
घ्या
म्हणताय तुम्ही?
नाही जाऊ दे, सोडा सोडा.
भाऊ, 18 नाही म्हणतात. आता घ्या भाऊ, आता काय आता या बैठकीमध्ये झालं असतं बरं, आता झालं असतं बैठकीमध्ये.
एवढं चालतं.
द्या सोडून या.
दिला मी 18ने दिला हो, जाऊ द्या, करा त्यांना दिला, मी यांना का नाराज करता तुम्ही?
नाही हा. 200 कमीचा व्यवहार आहे हे, फक्त करून मोकळं व्हायचं आकाश दादा.
मग
19,000ला 200 कमी न दिल्या. या म्हशी कोणी देणार नाही गणेश बच्चे शिवाय. या म्हशी हा एक पण जण देणार नाही. सगळ्या तोलावरच्या शेळ्या आहे.
चालेल. कुठलं गाव?
चला, या इकडे, या कोण आहे आता?
मसवड, मसवड.
तालुका?
मान.
जिल्हा?
सातारा.
बरं, ही गाडी तुमचीच का? ही सोलापूरची पासिंग आहे पण ही?
नाही, गाडी नाही आणली आकाश दादा त्यांनी.
नाही का?
हा, मोटरसायकल आणली त्यांनी. इथं मित्र राहतो त्यांचा, त्यांनी कॉन्टॅक्ट करून दिला.
बरं, चालेल, ठीक आहे. झालं, 18,000 गेला आपण सौदा, 18ने गेला आहे. बोला बोला बोला. नाही, त्यांना काय सांगितलं तुम्ही? काय म्हणले? 22. तुम्ही काय म्हणले? अरे का, त्यांना 26 दाखवली होती किंमत, तुम्हाला 22 दाखवली तुम्ही.
मी का बरं धावलं जवळ आले ना.
हां हो, बरं बरं,
ते ना हा होते ना हो.
नाही ना, नाही होत्या ना, डोळणीच होतील द्या.
बोला बोला, कसे म्हणले?
नाही ना,
17.5.
हां, 8.5 हे दिलं 18ला जा.
17.5.
हां, नाही, हा ना,
बकऱ्या घुसणार
चला, 18,000.
हा त्याच्या
नाही, नाही, नाही.
सांगा आकाश मित्रांनो.
पाहुणे
पहिले व्हिडिओ पाहून घ्या, मग मला सांगा.
नाही, हा ना, मला माहिती नाही बघा.
एकच आहे जवळ की बाकी सगळ्या कच्चे आहे.
तुम्हाला धावतो वंडी पाड बी पाहून घ्या, एकच नाही द्या. या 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 तोपच्या तोप येत या सगळ्या
नाही ना, मग तुम्ही असं
तोपच्या तोप येत ना आकाश दादा. या कुठं गेला तिथं जंगलमध्ये 10 दिवस बी फिरले तर भेटत नाही ना.
हो,
मग या तरी भेटते का? पाहते का क्वालिटी?
मग काय म्हणते, काय म्हणते?
सांगितलं तुम्हाला फायनल सांगून.
19.5ला चोपा दिला तुमच्या एवढ्या चोपा, त्या मोठ्या त्या 19.5ला.
कोणत्या कोणत्या
18,000 रुपये करून टाका आकाश बी सांगा.
आकाश दादा, त्या साड्या एकोणच नाही दिल्या ना तुम्ही.
नोट द्या,
तुम बोला, मी बोलत नाही आता, तुम्हीच बोला.
बकऱ्या बकऱ्या पाहून घ्या फक्त.
नोट द्या, एक शब्द बोलायचं ना आता.
काय?
हां, दोन ठिकाणी मान ठेवला ना, तिसऱ्या ठिकाणी आपलं पाय पडायला नको पाय.
हा बोला ना.
18.5 दिला मी.
आकाश दादा
अरे दिला हो, जाऊ द्या, 18.5 दिला, घ्या 18.5 द्या. आता काय त्यांना 3-2 सौदे जोडवले, तिसऱ्याला काय नाराज करता? जाऊ द्या, 18.5 जाऊ द्या.
1 2 3 4 5
पुढे पुढे घेऊन या. कलर मारा सोडा दिला थोडं.
पहिले डबल सांगायला.
तिघे सौदे आपण दराला जोडून दिलेले आहेत. आपल्याला समजतं कुठं काय विकणार आहे, काय विकणार नाही. आता बघा, ही 19.5ला या तोलावरच्या मोठ्या होत्या, या 18.5ला, या 18ला. कुठलंच गिरायकला आपण येऊ दिलेलं नाही आहे, मरू दिलेलं नाही आहे. सगळ्यांना पुरतील असं या हिशोबाने आपण शेळ्या दिल्या. शेळ्या यावेळेस गणेश भाऊ बच्चे आणि सोनूभाऊ धनगर जबरदस्त क्वालिटी खरेदी केली, चांगली क्वालिटी खरेदी केली यावेळेस. सोनूभाऊ क्वालिटी खरेदी एक नंबर खरेदी केली
बोला ना. तुमच्यासारखाचं प्रेम, तुमच्यासारखाचं प्रेम आकाश दादा.
आणि एकदम मस्त. गिरायकाला गिरायक बी खुश आहे. जो दाम दिला आपण गिरायकला, दाम पण चांगला दिला आपण, जास्त उडाउडी दाम पण नाही होता, काही नाही, एकदम चांगला गिरायकला पुरलं, गिरायकला पुरलं, गिरायकला पुरलं.
दाम दिला गिरायकला पुरलं ना, मग
वापस जाऊ द्याच नव्हतं मालवर.
गिरायक आलं पाहिजे शेड, गिरायक आलं पाहिजे. क्वांटिटीमध्ये काम करा, क्वांटिटी क्वालिटी.
बस आपल्याला काही 500 वाचले तर लय झाले, 200 वाचले तर लय झाले.
दाखवा दादा. ए, 500 सोडा ते.
पाचशे लागेल काम जरा. अशा जरा पा माप पाहून घ्या.
अरे आता मी आलो हे हलक्यात तिकडे
कोणतं माप झालेलं आहे जरा. अशा बकऱ्या जरा तिकडून
टोली बकरे आहे.
आणलं नाही का रे?
जा, तिकडून जा, तिकडून. सगळ्या क्वालिटी वाल्या आहे. एक सुद्धा बकऱ्या हलकी नाही. माप पाहून घ्या.
किती काढल्या? सहा काढल्या का? एक आहे का?
आम्ही जाता जाता बदलू आलो
तिला बघू द्या गणेश भाऊ.
उद्या चार माणसं आम्ही कसा गोळा करणार आहे.
या पा. सांगा बरं आता मा जरा घ्या आकाश दादा, सगळ्या गाप ना.
हो, माप आहे मग.
हा, हे पा, एक नंबर वस्तू आहे, बुक्या बकऱ्या आहे त्या, म्हणून तसे वाटतंय.
नाही ना, नाही ना, सगळे मग सगळ्यांचे टेपे लागले.
मग
त्या डायरेक्ट आकाश होता 18 तास त्या गाडीमध्ये.
हो ना.
त्यांच्या समोर कालची लोकल चालू आहे, त्यांना विचारून घ्या, व्हिडिओ कॉल केला होता का नाही?
मी हो दादा, मी काय म्हणतोय,
आणखीन येणार आहे ती जास्त.
गेला येणार आहे.
मी काय म्हणतोय
आता 500 म्हणजे आम्ही तीन वेळा वर चढून आलो.
काय झालं? कुठं गुतलं सकाळी ते?
वस्तू काय दादा?
फायनल 18 सांगितले ते
18
मित्रांनो, त्या 18 वरती आहे.
तुम्ही काय म्हणून राहिले?
माझी इच्छा आहे 1500ने का वळून 500 1000 वर.
19,000 रुपयाने व्यवहार करा, जाऊ दे. सकाळचे थांबेल ते बी. दे घे, दे नोट दे, घे.
नाही मामा,
19,000 रुपयाने व्यवहार करा. ऐका, तेवढं ऐकावं लागेल तुमचं. एवढं सौद्यात बोललो का मी? माझा माझा करा नाही का?
ऐकून घ्या, डावलेला विषय नाही ना, ऐकण्यासारखं
ऐकून घ्या, मी एवढ्या सौद्यात मध्ये बोललो का
तो कधीच बोलत नाही बरं का रे मामा.
कपडा भाऊ,
माऊली?
का?
2 मिनिटं. हो भाऊ, 2 मिनिटं.
हे बघा, ऐका.
आता ऐका, पटलं तर हा म्हणा, नसल पटलं तर सोडून द्या.
आपण म्हणले की ऐका, मी याला आता तेच सांगितलं.
फक्त एक शब्द आहे. 2 मिनिटं, 2 मिनिटं.
नाही, त्यांचं म्हणणं असेल ना,
गणेश भाऊ, गणेश भाऊ, हे बघा, तीन व्यवहार घडवले, चौथा शेवटचा घडवून घ्या.
नाराज करणार नाही,
गणेश भाऊ, इकडे या.
नाराज करणार नाही.
नावावर आले म्हणून विषय तो.
नाही, तुम्हाला पटलं तुम्ही द्या. हो दादा, इकडे.
तुमच्या माणसाला विचारून म्हणतो कसे आहे बघा तुम्ही.
हो भैया, कोणाच्या शेड्या अजून? भाऊ, 2 मिनिटं. पटलं तर हा म्हणा. या 18.5 दिल्या मी.
तुम्ही काय वाढ कमी कमी झाले आता दादा, ते 19
दादा, 18.5 दिल्या, दिल्या 18.5ने दिला, 18.5ने
नाही नाही, ऐका ऐका,
मामा नाही पुरत
दिल्या, 18.5 दिल्या.
नाही.
नाही ना, शपथ नाही झाली.
घ्या दादा, घ्या आता नोट घ्या. आता काय, आता जेवढं बोलता आलं तेवढं बोलला. आता तुमची नोट, तुम्ही जा.
द्या सोडा आकाश
जाऊ द्या आता, जाऊ द्या आता, आता जाऊ द्या.
500.
मी सोमवारी.
नाही, जाऊ द्या, नाही माहिती, जाऊ द्या काय.
अहो दादा, घाबरू नका, लई झाले ना, नका घ्या, बस जाऊ द्या पाहुणे. नाही
आम्हा तुम्ही 2 मिनिटं ऐका, ऐका तरी.
दादा, आम्ही
नाही नाही.
दे रे, जाऊ दे रे.
आकाचा शब्द गेला ना, ते आम्ही तेच सांगायलो ना हो.
सकाळपासून उभे रे इथे रे.
18.5 दिल्या.
मी भरून देऊ का वरचे पैसे?
सगळ्यात पहिले यायला माणसाने शेवट व्यवहार त्यांचा उरायला.
सोड रे.
दे पैसे.
द्या 18.5, जाऊ द्या.
मामाचं नाव सोड विषय.
मला त्यांच्या सात बकऱ्या कलर मारा, कोणता आहे ते?
धरा एक मिनिट.
झालं 18.5ने. हम्म?
पैदर पैदर.
बघा माप. हे.
क्वालिटी.
तुम्ही मागून दादा.
माग माग.
खानदाराचा भाऊ हा मानेचं याने दाराचं.
नाही नाही का?
हे उचलला जात नाही त्यांच्या नावाकडून.
उचलायला जात नाही आका दादा.
हो ना, आता खाल्ल्यानंतर बघा कसं पावर करतात एकदम. आता या शेळ्या मित्रांनो खाल्ल्या, पाणी पिल्या, आता यांना काय टेन्शन नाही. थोडा आराम पण झाला शेळींचा. असं आले थोडं सरू द्या, खाऊ द्या, मग शेळ्या घेऊन जा. फक्त मागे शेळ्या बसू देऊ नका, पडू देऊ नका आता.
थांब थांब, साड्या शेवट सांगू.
हा दिला बघा 22,000ला. उचला घ्यायला आता. बोला.
लागले उचलायला.
कुठं चालली आता? 2 मिनिटं. या चालल्या पुण्याला.
हा काका पाणी.
5 मोजत राहा. 6. 7 झाल्या ना?
भाऊ अण्णा मागं कलर मारलेला आहे, अण्णा आणि मागं कलर मारलेला आहे.
8 झाल्या. 9. 9.
काय झालं?
10, 11,
बाबा.
12. या 12 शेळ्या पुण्यावाल्यांना.
मैं क्या बोल रहा बाबा, ये तुमको खाली आता पुणे तो तुमको भेटने मत देना बोला क्या?
त्या 12 आता या 12 या. चला भाऊ, यांना 6 धरा, एक जण धरा आणि एक जण उचला.
बाळू मामाच्या नावानं सांग बरं.
बुलढाणावाले यांना 6 दिले.
तो बोलते क्वालिटी इसकी भी फुगट के नहीं लेने के, क्वालिटी का पैसा लेने का.
कचरे का पुणे म्हणून.
नावावर आले होते, नावासारखंच केलं भाऊ तुमचं आलं.
4.
सकाळी 4 वाजा म्हणून होते का नाही तुमचं मित्र? पहिला फोन आला, आले का नाही घ्यायला? बरोबर आहे का नाही? जरी सोनू भाऊ तिकडं होता, सोनू भाऊ तुम्हाला कॉन्टॅक्ट केला सकाळी, आले का नाही? काही दगा दुगा कसं वाटलं तुम्हाला? मनासारखं झालं ना?
सोनूभाऊ धनगर.
दिल्या काही विश्वासाला तडा नाही ना? म्हणजे जेणेकरून दुसरं येणाऱ्या कस्टमरला काही प्रॉब्लेम,
काहीच नाही, काहीच अडचण.
एक अजून आणा त्यांच्या.
तेच सांगतोय मग.
किती? 4 झाल्या ना? 2 आणा अजून.
एकदा भाऊजी ना नांदगाव नाही, तिकडं नाही, कुठं सीएनजी कुठंच नाही झाला.
चला, यांच्या झाल्या का 6? हा चला.
कसं वाटलं? मनासारखं वाटलं ना एकदम घरासारखं?
चालेल, या मग.
हा, सकाळी तुम्हाला काही हा, बस मग एवढंच पाहिजे ना आम्हाला.
नाही, काहीच अडचण नाही. चहा पाणी नाश्ता, चहा पाणी नाश्ता सगळी व्यवस्था झाली, काही अडचण नाही.
ते तर आमचं सहकार्य आहे हो करायचं
त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
जय श्रीराम.
नाही
जय श्रीराम.
चला.
मुक्कामाला आले होते काय?
हा. विचारून घ्या ना, जेव्हा आले. त्याला सगळ्याला उतरा खाली. हे बघा मित्रांनो, आत्ता आपल्या गोठ्यावर आलेले यांना आपण शेळ्या दिल्या आहेत. चालूच आपल्या गोठ्यावर आले होते. कालच्या दिवशी आपली गाडी उतरलेली होती. त्याच्यानंतर पुन्हा एकदा अजून आपल्या घरी कस्टमर आलं. आपण त्यांना अजून 10 शेळ्या दिल्या पूर्ण संपूर्ण. हे बघा, नगरहून आले, अहिल्यानगर. बघून घ्या, बघून घ्या. हे बघा.
त्या जर्मनीकडे बकरा झाला तुमचा एवढं तुम्हाला युट्यूबवर जाऊन कोणी पार्टनरकडे त्यांनी पाहिलं म्हणजे.
अरे मी कंपनी मालक आहे.
जरा
बकरे 18,000 रुपयाने घेतले.
बकऱ्या कशा वाटल्या?
एकदम छान.
व्यवस्थित आहे ना?
हो हो, एकदम चांगले.
पटल्या ना बकऱ्या?
गाव कोणतं दादा?
घेऊन जाणार, परत येणार.
पारनेर तालुका.
पारनेर, पारनेर.
काय नाव तुमचं?
बोला.
रोहिदास करमुले. रोहिदास करमुले. तुमचं?
भाऊसाहेब सातपुते.
भाऊसाहेब सातपुते. हे चेअरमॅन आहे, ते मामावरती बसले. मामा नाव काय? गणेश कंदुळे. तुमचं शेठ?
अजितराव पळसकर.
पैसे गणा गणा.
अजितराव पळसकर.
घेऊन घ्या, चांगलं जोरात बोला थोडं.
हे बघा, या शेळ्या दिल्यात त्यांना, पूर्ण टॉप क्वालिटीच्या शेळ्या दिल्या, बघून घ्या. 10 शेळ्या दिल्या आहेत पूर्ण टॉप क्वालिटीच्या. कालच्या दिवशी पण आपल्या शेळ्या विक्री झाल्या, आज पण आपल्या घरी कस्टमर आला आणि आपल्या घरी त्यांना आपल्या गोट फार्मवर यांना शेळ्या दिल्यात आपण.
5 शेळ्या तोलावरच्या दिल्या सोनुभाऊ धनगर.
हे बघा, ही अशी शेळी दिली बघा.
आणि 5 शेळ्या त्यांना लागलेल्या दिले. भावनगर हे भावनगर. येणार भेटणार भाऊ.
धंदे पे मारने का नहीं,
नाही माझा आहे.
घ्या ना आता इकडं.
धंदे पे मारने का नहीं, लेना ते लेना था
ले मग.
फळी का फळी का थांब जरा.
हा इकडे पहा, सकाळी संध्याकाळी पाहून घ्यायच्या बरं का. उद्या युट्यूबला तुमचा व्हिडिओ, युट्यूबवर तुमचा व्हिडिओ पाहून घ्यायचा.
70,000 रुपये आले मला, बाकीचं काही माहिती. हा
लालू भाऊ तुम्ही बघून घ्यायचा एकदा, यांचं बी चेअरमॅनाला बी घेऊन घ्यायचा व्हिडिओ. आता हे येऊन जाईल त्यांना. नाही नाही, काढा व्हिडिओ. पहिले आपण गाडीमध्ये त्यांना 5 दिल्या होत्या, पुन्हा अजून त्यांचं म्हणणं असं हे झालं शेळ्या बघून जण, तर त्यांनी अजून 5 शेळ्यांचा अजून आपल्या संग व्यवहार केला आहे. हे बघा आता 5 शेळ्या, पहिल्या 5 दिल्या गाडीमध्ये आणि आता पुन्हा 5 दिल्या. द्या दादा इकडं. भाऊ या इकडे भाऊ. हे बघा दादा आहे, या तिकडून. दादा पहिले किती घेतल्या गाडीमध्ये तुम्ही?
सहा.
6 घेतल्या का?
सहा घेतल्या, सहा.
आणि त्याच्यानंतर वापस पुन्हा एकदा आवडल्या का या 5?
परत आवडल्या मग चार घेतल्या.
असं आहे का? बरं, काय भावाने घेतल्या या तुम्ही? 17,500. बरं, हे बघा, हे आमचे आदमापूरचे खास म्हणजे बाळूमामाचे सगळे सेवाकरी आहेत.
बाबू सर.
हो, नाव गावाचं तुमचं सांगा.
बाबू सर खुर्द, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
बोला दादा.
बाबू सर.
शिरूरचेच आहेत तुम्ही पण, तुम्ही पण सगळे संपूर्ण एकच आहे. बोला बाळूमामाच्या नावानं. हा
क्वालिटी पटली त्यांना, दुसरं काहीच नाही.
हे बघा मित्रांनो, आपल्याकडं पुन्हा एकदा अजून एकदा सकाळीच 11 वाजता आपल्याकडे हे दादा आलेले आहेत. हे बघा, आपल्या घरी आलेले होते. दादा किती घेतल्या शेळ्या?
10 घेतल्या 17.5.
17.5ने घेतल्या का? 10. गाडीत पहिले 5 टाकल्या का? पुन्हा अजून 5चा त्यांनी व्यवहार केला आहे. हे बघा, वापस त्यांना अजून 5 पसंत पडल्या, आपल्याकडच्याच दिलेल्या आहे आपण. हे बघा, हे बघा, या 5 शेळ्या कलरमध्ये 5 शेळ्या त्यांना दिल्या आहेत.
मी सहा घेतल्या जोडदार आणि 5 11 घेतल्या.
अजून त्यांना अजून 5 पसंत पडल्या, त्या पण शेळ्या घेतल्या त्यांनी.
आम्हाला एक नंबर माल,
चांगली ऑलरेडी क्वालिटी.
एक नंबर माल.
बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भले.
त्यांचं
आमचं बाळूमामाचं भंडारा आहे.
जय.
आम्ही आमचं माणूस, आम्ही देवाची म्हणजे खास बाळूमामाचं आमचं मंदिर आहे मोठं.
असं आहे का? त्यांना पण लावला.
सगळ्यांना लावून
हो हो, जय बाळूमामा. हो.
ते यायला येऊन सकाळ सकाळी गोल.
थांबा एक.
नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 4 जुलै 2025 रोजीची गणेश बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळीची गाडी चाळीसगावमध्ये जाते. तर भाऊ आपल्या सोबत आहेत सोनूभाऊ धनगर खरेदीसाठी, तिकडे गुजरात स्पेशलिस्ट खरेदीसाठी. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती शेळ्या गाडीमध्ये?
65 शेळ्या आकाश.
65 आहे का? बरं, गाबणी
संपूर्ण शेळ्या कापून दोन आता शेळ्या गाडीत चालले.
दोन जण नाही का गाडीमध्ये? सगळे गाबणी.
सगळ्या काम.
क्या बात आहे. आता किती वाजता निघाली गाडी आपली?
गाडी तिकडनं आकाश दादा ती दुपारी 2 वाजेची निघालेली.
दुपारी 2 वाजले.
हो, आपण फार संध्याकाळच्या कोकणापर्यंत.
बरं बरं, आता ठीक आहे. तर मित्रांनो, क्वालिटी कसं काय तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. कस्टमर वगैरे आहे का ते देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काठेवाडी शेळी संबंधित तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील.
सीधा
तर गाड्या आल्या आहेत मित्रांनो. एक MH 28,
अशी लावून ना.
MH 13. इथं बसले पब्लिक.
डाल देगा अंदर.
हो, सरळ का
बोलते घागर.
घागर तोलावरची.
तोलावरची लई तोलावरची ऑफर होत्या.
हो,
हे पा वस्तू
ये म्हैस.
काल सकाळची लोकल चालू आहे, पाहून घ्यायच्या बकऱ्या.
हो,
दुसऱ्या वेताचं वासरू
इकडे दाबून घ्या मेंगड्या.
बघू द्या बघू द्या, थोडं बकऱ्या बघू द्या.
तोलावर
जाता इकडे येऊन जा.
पा
हो
वासरू एकच नंबर आहे.
बरोबर, धरा धरा, ज्या पटल्या त्या धरा पटापट.
क्वालिटी ही वस्तू गेली 1-1.5 महिना, एकच नंबर.
हो ठीक, धरा. हो, खाया जाऊ दे.
कोडी बोलते इसको. ही घ्या तोलावरची कोडी.
हे बघा, काल जाऊ का?
अरे काल जाऊ तिथं.
चालता गाडा चालता कास
वस्तू आहे. हा, अशी सीझनची पहिली गाडी, तोली गाडी म्हणते हिला.
लागला तोरीला खायला.
या काय ना, या अटकर उटकर नाही, याला तोली म्हणते.
ये.
हा येलो दादा, हिला म्हणते म्हशी. बांधा धावा ना ती गाडीवर, धावा ना, धावा ना ती गाडी.
हो
ही वस्तू एक नंबर.
घ्या, धरा धरा.
पहिला रुपाट आहे, रुपाट आहे, क्वालिटी.
धरा धरा, ज्या पडल्या धरा पटापट. हो.
ते आपल्यावर कोणी सांगितलं होतं ना आपल्याला की ज्या व्हिडिओला येत आहेत का त्यांनी
हो हां हां तो कमेंट करणार का खराब?
या सांगणाऱ्याला
सांग ना या शेळ्यातल्या त्या.
हा,
या शेळ्या द्या.
हा, इकडून जावा त्याला मागून.
हो.
त्या कमेंट करणाऱ्या वाल्याला आपलं नाव सांगा, गणेश बच्चे बोलतोय म्हणा तुझ्याशी, घ्याच म्हशी म्हणा, आणले त्यांनी म्हणा.
हो बरोबर.
हा, लबाडीचं काम नाही म्हणा इथं.
ये बकरा बकरा
हा, सावन आणली का? द्या इकडे, द्या ना, या बाऊलला द्या, बांधा तिकडे कबाने द्या, त्या बाऊलला द्या.
ही या धरा धरा दिला
डबल आणली आकाश दादा.
धरा धरा पहिलं या ना, या इथं बघा ना, या धरा ना.
जरा बाबाला दे. बाबा पकडो.
हो धावन म्हणा दादा, धावन म्हणा.
इकडे आण धावून चल.
ही असं म्हणा, मागे मागे थांबा. <laughs>
पाय वस्तू कलर मधल्या बकऱ्या आहे का म्हणे, ही वस्तू पाहून घ्या, एकच नंबर आहे.
हो
ही ससा
हो
ही आपल्या लाडक्या साल्याला दिली आकाश दादा, दिली.
कोणाला दिली? दिली सालाला दिली.
हा, साल्याला दिली
वा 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 सालांचं धंदा. <laughs>
हे बघा आकाश दादा
हे वस्तू.
कधी साल असले कधी पाहुणे असले. हा
हा,
ही घ्या ना दादा,
गळेला आहे.
गडल त्यांना गडवलेलं नको पाहिजे असं आहे का? बकऱ्या भुक्या आहेत, लागल्या लागत बघा. तुरीचा चारा त्यांच्यासाठी आणून ठेवला, एकदम ताजी तूर आहे. भाऊ हे बबलू सोनवण्याचं शेड आहे इकडे, इकडे म्हैसूर वासरा उतरता नाही नाही लावा. हे बघा
एक एकच दिलंय. ही जाग्यावर चालली आकाश दादा.
ही का
हो, पाहून घ्या म्हैस.
बर बघा कस्टमर, कस्टमर, गणेश बच्चे यांची गाडी आहे.
पाहून घ्या वस्तू.
हो.
क्वालिटी बोलतो इसको, क्वालिटी.
क्वालिटी बोलते इसको.
हा, निपटेल नापटेल नाही द्या, ओरिजिनल तोलावरच्या.
Original brand is brand.
म्हणजे आकाश दादा याला म्हणतो आणायचं तर असा आणायचं,
हा,
आणायचं तर माप आणायचं असं.
एक नंबर वस्तू.
कुठली?
याला म्हणतो वस्तू.
अनिल किती 55 आहे आणि कसे आहे?
हो एकदम.
गाडीत मात नव्हता 55 बकऱ्या.
हा.